गाजर गवत. कोल्हापुरात छाया कॉलनीमध्ये माझे जयवंत लाड नावाचे मित्र राहतात. आम्ही दोघे असेच त्या दिवशी फिरायला चाललो होतो. वाटेत एका गृहस्थाने आम्हाला थांबवले आणि हातातील चिठ्ठी दाखवून ते आम्हाला म्हणाले, साहेब, हा पत्ता जरा सांगता का? आम्ही चिठ्ठी पाहिली. ती एका त्वचारोग डॉक्टरांची होती. आम्ही त्यांच्याकडे पाहिलं. ते एक 50चे गृहस्थ होते. साधारण सावळे, उंच, पांढरा शर्ट घातलेले आणि धोतर नेसलेले, पायात जाडजूड चपला. पण त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर आमच्या काळजात एकदम चर्र झालं. त्यांचा चेहरा एकदम काळा ठिक्कर पडला होता. चेहऱ्याच्या त्वचेवर भेगा पडल्या होत्या. पेटलेल्या लाकडावर पाणी ओतल्यानंतर जसा भेगा पडलेला काळा कुट्ट कोळसा दिसतो तसा चेहरा झाला होता. आम्हाला खूपच वाईट वाटलं. तुमचा चेहरा असा कशानं झाला? आम्ही विचारलं. साहेब, गाजर गवताचा प्रताप हा हो, त्यांनी सांगितलं. म्हणजे काय? आम्ही गोंधळून विचारलं. अहो, शेतात रान उगवलं होतं, त्यात गाजर गवत जास्त झालं होतं. ते मी उपटून टाकलं. घाम आला म्हणून त्याच हातानं चेहरा पुसला. ताबडतोब चेहऱ्यावर पुरळ उठलं आणि मग आग आग झाली. ते थोडा वेळ थांबले आणि मग पुन्हा बोलू लागले. मग डॉक्टरांच्याकडे गेलो. औषधं सुरू झाली. मलम, गोळ्या, पातळ औषधं, इंजेक्शनं, काय काय केलं माझं मलाच माहिती. औषधं जशी लावत गेलो तशी त्वचा रापट गेली, काळी पडली. आता तर ती भेगाळली या. माझं मलाच कसंच झालंय. आम्हाला ते ऐकून काय बरं वाटलं नाही. मग आता तुम्ही कुणाकडे चाललाय? आम्ही विचारलं. ह्या चिठ्ठीत जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडं अमेरिकेचे डॉक्टर येतात असं कळलंय, म्हणून त्यांचा पत्ता शोधतोय. आम्ही त्यांना पत्ता सांगितला. ते गृहस्थ निघून गेले. माझ्या डोळ्यासमोर त्या गृहस्थांचा चेहरा तसाच कोरला गेला. झोपल्यावर पण तो भेगाळलेला चेहरा आठवून त्रास व्हायला लागला. सकाळी अपर्णानं मला विचारलं, तुम्ही एवढे अस्वस्थ का? तेव्हा मी तिला भेटलेल्या माणसाची सर्व व्यथा सांगितली. काय आहे हे गाजर गवत? अपर्णानं मला विचारलं. पार्थेनियम हिस्टेरोफोरस हे शास्त्रीय भाषेत नाव असलेली एस्टेरेसी कुटुंबातील फुलांच्या वनस्पतीची ती एक प्रजाती आहे. ही मूळ अमेरिकन उष्णकटिबंधातील आहे. भारतात याला स्थानिक पातळीवर पांढरी फुली, चटक चांदणी, गाजर गवत, काँग्रेस गवत, गजर घास किंवा धनुरा अशी ओळखली जाते, मी तिला सांगितलं.
कुठून आली ही वनस्पती आपल्या राज्यात? अपर्णानं पुढचा प्रश्न केला. राज्यात 1972च्या दुष्काळी परिस्थितीत आयात झालेल्या मिलो ज्वारी आणि गव्हाच्या माध्यमातून या पार्थेनियमच्या बिया आपल्याकडं आल्या. हवेने सर्वत्र पसरल्या आणि गाजर गवत पक्के ठाण मांडून बसले. हे गाजर गवत आम्लयुक्त अर्कयुक्त जमिनीवर कमी पाऊस पडला तरी उगवते, मी म्हणालो. गाजर गवतामुळे आपल्याला काय त्रास होतो? तिने विचारलं. पिकांची नासाडी, चर्मरोग, ॲलर्जी, श्वसनाचे आजार त्यामुळे उद्भवतात. ही वनस्पती डासांना भरपूर खाद्य पुरवून आणि निवारा पुरवून मलेरियाला प्रोत्साहन देऊ शकते. या वनस्पतीमध्ये पार्थेनिन नावाचं विषारी रसायन असतं. त्यामुळे मानवामध्ये आणि गुराढोरामध्ये त्वचारोग, श्वसनक्रिया बिघडणे, पशुधनामध्ये कडू दुधाचा रोग इत्यादी व्याधी होतात, मी म्हणालो. जर ही वनस्पती चुकून पोटात गेली तर काय होते? तिने मला प्रश्न विचारला. या वनस्पतीच्या कोणत्याही भागाचं सेवन केल्यास होणारे दुष्परिणाम अतिशय वाईट आहेत. त्वचेचा दाह, गवत ताप, दमा, जळजळ, फोड, श्वास लागणे, गुदमरणे, ॲलर्जिक नासिका शोथ, काळे डाग, अतिसार इत्यादी व्याधी होतात, मी सांगितलं. या वनस्पतीचा नायनाट करण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? मेक्सिको, अमेरिका हे गाजर गवताचं उगमस्थान आहे. आपल्याकडं गाजर गवत इतकं फोफावलं आहे की त्याचं झटपट नायनाट होणं शक्य होणार नाही. जैविक नियंत्रण पद्धतीनुसार मेक्सिकन भुंग्याद्वारे या गवतावर नियंत्रण ठेवता येते. तणनाशके अतिशय महाग आहेत. गवत पण विषारी असल्याने मजूर काम करीत नाहीत, मी म्हणालो. या गाजर गवताचं निर्मूलन करण्यासाठी काही उपाय आहे की नाही? अपर्णाचे प्रश्न काही संपतच नव्हते. मिठाचं द्रावण गाजर गवतावर फवारून किंवा तरोटा ही वनस्पती सुद्धा गाजर गवताला नियंत्रित करू शकते. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात तरोट्याच्या बिया गोळा करून या बियांची एप्रिल मे महिन्यात गाजर गवताच्या परिसरामध्ये धुळफेक करावी, मी म्हणालो. गाजर गवत निर्मूलनासाठी नागरिक, शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी यांच्या सहकार्याने संबंधित यंत्रणांनी मोहीम हाती घेणं गरजेचं आहे, तरच या भयानक उपद्रवी तणाचा नाश होईल. धन्यवाद.